तर मित्रांनो, आपण आलेलो आहे काय इथं खिळेगावला, म्हणजे निघालो आहे तिथून. तर आता आपण या कारमध्ये आहोत आणि म्हणजे आम्ही निघालो आहे. इथं तुम्ही बघती सारी ग्रीनरी आहे, म्हणजे मन प्रसन्न होतं. पण ऊन खूप आहे, पण बरोबर टेम्परेचर आहे. आणि आमच्याकडे पडदा पण आहे, तर स्पष्ट नाही. तर इथं आम्ही आलतो आज कार घेऊन आणि आमचं खूप छान दर्शन झालं. तर खूप हलायला कॅमेरा, म्हणजे हे कॅमेरा हलायला आहे. तर थोडं आम्ही नॉर्मल रोडला आलो की तुमच्याशी बोलतो. तर आपण आलो आहे आता नॉर्मल रोडला आणि थोडा मी मध्ये ब्रेक घेतलेला, तुम्हाला माहिती आहे. तर आम्ही इथं नॉर्मल आहोत, तुम्ही बघू शकता. इथं खूप सारी मुलं खेळतायत व इथं खूप घर आहेत. किती भारी वेदर झालंय आजचं. वेदर तर खूप छान आहे, पण तुम्ही बघू शकता इथं अजून खिडमिड रोड आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि इथं माझी आई पण आहे, माझे बाबा पण आहेत आणि इथं एक काका पण आहेत जे गाडी ड्राईव्ह करायला. तर आम्ही आता निघणार आहे डायरेक्ट गुड्डापूरला. गुड्डापूरच्या धानम्माला निघणार आहे आम्ही. तर तुम्हाला म्हणजे असं जायचं आहे तर तुम्ही असं जाऊ शकता. आणि काय म्हणतात त्याला, आमची खूप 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 चांगली ट्रिप होणार आहे हे तर मी तुम्हाला सांगतो. आणि मिळूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.